हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. Maz kokaru या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि मी स्वामींची छोटीशी अशी पूजा केली आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझं मंदिर आहे. वर लक्ष्मी आई बसली आहे बघा. हा वाटीतला प्रसाद आहे ना, तो मी सकाळी स्वामी समर्थ केंद्रात गेले होते 10:30च्या आरतीला. मग येताना माझ्या मुलासाठी घेऊन आली आहे. हे बघा, ही माझी छोटीशी अशी पूजा. इथं माझे स्वामी बाबा बसलेत, इथं गणपती बाप्पा बघा. आणि स्वामीनाथ प्रसादासाठी मी बनवणार आहे खव्याचे लाडू. चला तर मग खव्याचे लाडू बनवण्यासाठी मी 50 ग्रॅम खवा आणला आहे. त्याच्यामध्ये मी आता एक मिक्सरचं भांडं घेणार आहे. त्याच्यामध्ये एक मूठ बदाम, एक मूठ मनुकं आणि एक मूठ काजू आणि हे 2 मोठे स्पून साखर आणि 2 विलायची, असं हे सगळं मिश्रण एक मिक्सरला लावणार आहे एकत्र आणि मग ह्या खव्यामध्ये मिक्स करणार आहे. हे बघा, या खव्यामध्ये आता हे मी मिक्सरला बारीक केलं सगळं मिश्रण मिक्स करणार आहे. आपल्याला एक मोठं भांडं घ्यावं लागेल. असं सगळं मिक्स करणार. हे बघा, हे छान असे खव्याचे लाडू झालेले आहेत. हे लाडू झटपट होतात. माझे आता हे 10 मिनिटात लाडू झालेले आहेत. तुम्हाला हे लाडू कसे वाटले कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.